छत्रपती शिवाजी महाराज की जय. मागची नंबर प्लेट अचानक मागच्या महिन्यात पुण्याला जाताना पडली.
बघा फक्त व्ह्यू दिसतंय तेवढं सगळं हिरवं हिरवं.
म्हणजे अख्खा Satara, Satara सिटी इथनं एकदम क्लिअर.
बाबा कसला वरण वाहतोय.
राज सदर किल्ल्यावली माकडं, त्याला हे खातच नाही बहुतेक. तर हे गाईज, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी आपला ब्लॉग येतोय आज. तर मी चाललो आता सातारला, कारण आपल्या हंटरची नंबर प्लेट पडली. तर बघा, तात्पुरतं आपण डुप्लिकेट नंबर प्लेट बसवली. तात्पुरतं ही आहे डुप्लिकेट. आता चाललो आहे सातारला रॉयल एनफिल्डच्या शोरूमला. आणि आपली कशी वाटते विंडशील्ड, नवीन विंडशील्ड बसवली बघा. आपला फ्लॅग, इंडियाचा फ्लॅग. तर नवीन नवीन ब्लॉग आता येत येत राहणार आहेत. तर सो चला कंटिन्यू करा ब्लॉग. तर आता फुल रायडिंग गिअर घातलेले आहेत मी. तर चला राईड आपली छोटीशी आज स्टार्ट करतो.
आता आपल्याला डायरेक्ट हायवेला जायचंय. तर भेटूया खंडाळाच्या घाटात. तर आपला खंडाळाचा घाट चालू झालाय. व्ह्यू बघा फक्त, व्ह्यू दिसतंय तेवढं सगळं हिरवं हिरवं. म्हणजे ॲज कम्पेअर टू मग उन्हाळ्यात जर तुम्ही आला मला सगळं असं ओसाडलेलं दिसणार, पण आता पावसाळ्यात असली हिरवळ असते ना घाटात या. तिकडे छोटे छोटे धबधबे पण आहेत. धबधबे म्हणजे छोटे एकदम, पण दिसत नाहीत आपल्या कॅमेऱ्यात. बघू, ट्राय करू आपण. तर आज जायचं कारण म्हणजे असं जर आपली न काय विशेष नाही, आपली गाडीची मागची नंबर प्लेट पडलेली मागच्या महिन्यात. तर ते पडली की चेंज करायला लागते एकदम. मग शोरूमवाले म्हणले FIR करा, मग FIR केली वगैरे. तर नंबर प्लेट आता आलेली RTO कडनं, मागची, फक्त मागची हा पडलेली. आता ते चेंज करायची, त्यामुळे जरा रॉयल एनफिल्डच्या शोरूमला चालू आपण Satara ला. तर शोरूम बघत बघत बघू आपण नवीन काय एक्सप्लोर करता येईल आपल्याला. तर चला भेटूया पुढे, ब्लॉग कंटिन्यू करा आपला. हा घाट काय संपणार नाहीत लवकर, त्यामुळे ते वळणं.
ट्रॅफिक घाटात ट्रॅफिक आज तरी रविवार नाही शनिवार नाही तरी घाटात भरपूर ट्रॅफिक आहे. रायडर्स लोक बघा, काय सुट्टी नसू असो पण रायडिंगचा क्रेज काय जात नाही, खतरनाक क्रेज आहे रायडिंगचा. ते बघा रायडर्स लोक. बघा इथं आहे दत्ताचं मंदिर, खूप प्राचीन मंदिर आहे, गुरुदेव दत्त फेमस मंदिर आहे. तर बघा पर्यटक कसे आनंद घेतात धबधब्याचा. धबधबा नाहीच हो, एकदम छोटा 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 <laughs> चांगले. इकडे पब्लिक लय थांबते, म्हणजे जे पुणे मुंबईचे आहेत ना त्यांना हे नवीनच वाटतं, आपल्याला सवय झाली एकदम या घाटाची, पण ते एकदम सेल्फी वगैरे काढाय थांबत असतात इथं या साईडला, ह्या स्पॉटला या. ते बघा अजून एक मोठा आहे तिथं, यापेक्षा तरी मोठाच आहे. असे छोटे छोटे बरेच धबधबे. यार जाऊ दे जाऊ दे मला, अरे बाबा जाऊ दे जाऊ दे भाई. हा बघा मस्त काय व्ह्यू आहे. पाऊस जोरात झाल्यामुळे ना एकदम हो का इकडं वाहतय, मस्त वाहतोय धबधबा, खतरनाक. बाबा कसला वरण वाहतोय. पाऊस जास्त झाल्यामुळे भरपूर धबधबे व्हायला लागलेत, छोटे छोटे हा ते पण. तर चला घाट का आता संपत आलाय, बघू भेटू पुढं. आलंच रॉयल एनफिल्ड शोरूम Satara. खूप दिवसानंतर नाही आलो कारण मागच नंबर प्लेटचे FIR द्यायला आलतो. तर आता बघू कसं काय. ग्लव्स तर आताच काढून ठेवलेत.
तर फायनली आपण पोचलोय Sataraच्या रॉयल एनफिल्डला. पाऊस आलाय, लय लय पाऊस आलाय, चला लय पाऊस आलाय खतरनाक. तर बघू आपण आता नंबर प्लेटचं. तर ज्या कामासाठी आलतो ते काम झाले. आपली नंबर प्लेट नवीन RTO कडनं नवीन नंबर प्लेट भेटले.
तर किल्ल्याच्या मुख्यद्वारावर हा रस्ता जातो डायरेक्ट. मी आता विचारलं एक दोन जणांना, माझ्या हा पहिलाच टाइम आहे यायचा किल्ल्यावर, कधी यायचं चान्स झाला नाही, पण म्हणलं आज जावंच. त्यामुळं रोड एकदम मक्खन टाईप प्लेन केला एकदम, म्हणजे असं वाटतच नाही की आपण गडावर चाललोय. ते काय वळण वगैरे, पण रोड एकच नंबर आहे. आणि या वातावरणात आणि किल्ले विषय संपला. जी ऊर्जा म्हणजे तुम्ही कुठं पण बाहेर असं जाताल फिराय, एन्जॉय कराय, त्या तुलनेत किल्ल्यांची ऊर्जा जी येते अंगात किल्ले बघायसाठी ती वेगळीच असते, खतरनाक.
बघा, हे असे चालत चालत चाललेत लोक ट्रेकिंग करत. ट्रेकिंग पण करू शकतो असं आपण, पण आपण आता मोटर व्लॉग करतोय, त्यामुळे काय विषयच नाही. शिवाजी महाराजांची चौथी राजधानी म्हणजे या किल्ल्यावर असं होतं की शिवाजी महाराज 2 ते 3 महिने असे राहिले होते, कारण त्यांचे काहीतरी तब्येत काहीतरी बरी नव्हती. त्यामुळे असे वारं चेंज व्हायला किंवा क्लायमेट वगैरे वातावरण चेंज होण्यासाठी ते इथनं अजिंक्यताराव 2-3 दिवस, 2-3 महिने सॉरी राहायला आलते. त्यामुळे एक वेगळीच अशी ऊर्जा आहे या किल्ल्याला. बघाय काय पण म्हणतो, रोड आपल्याला आवडलेच. Satara नगरपालिकेने तेवढं काम तर केलेच, खतरनाक रोड केलेत चांगले. लय चढवेळ वगैरे येत रे. ओके, तर आपण आलोय वर. अजून वर जाते वाटतं गाडी. लय उंचावी आहे, खतरनाक फिलिंग यायला लागली. एवढं उंचाव म्हणजे हा बघा दिसायला लागलं, दिसायला लागलं. किल्ल्याच्या भिंती दिसायला लागल्यात. बुरुज बुरुज म्हणा. मस्त आलाच आपला किल्ला. हा बघा. चला गाडी लावूया आणि आत जाऊया. वाह, आला शेवटी किल्ला.
तर आपण पोचलेलो आहे अजिंक्यतारा किल्ल्यावर. तुम्हाला दाखवतो होता पहिला प्रवेशद्वार म्हणजे महाद्वार दिसतोय हा. तुम्हाला आता दाखवतो. आपली गाडी तिकडे पार्किंग केली. हे बघा प्रवेशद्वार. तर चला तुम्हाला दाखवतो किल्ला एक्सप्लोअर करून. तर हा बघा, हा आहे किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. झेंडा वर भगवा किल्ला. किल्ला बघा, असे गणपती बाप्पा हनुमानाचे असे नक्षी एकदम मस्त. छत्रपती शिवाजी महाराज की जय. काम बघा फक्त. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या इथंच शिवाजी महाराजांची मस्त मूर्ती. चला, किल्ल्याच्या अशा पायऱ्या, चांगल्या पायऱ्या आहेत. हे बहुतेक सैनिकांसाठी असेल. एवढी छोटीशी सैनिकांना राहायसाठी, मावळ्यांना आपल्या पायऱ्या तिथं थोड्याशा पायऱ्या वर चढलं की बुरुज असा बुरुज, बुरुज टाईप म्हणजे अख्खा सातारा दिसतो, अख्खा सातारा दाखवतो मी, अख्खा साताराचा. तर चला, आता राहिलेला बघा एक्सप्लोअर करू. आता शिकतो स्टार्टिंग झाले गाढव. तर चला, ब्लॉग कंटिन्यू करा, राहिलेला भाग एक्सप्लोअर करू आपण. दुसरं प्रवेशद्वार ते तिथं खाली पहिले आणि हे वाला हे दुसरं. नावात गेलो. हो, काय भेटतंय बघा आपल्याला पाहिजे. श्री उत्तराभिमुखे हनुमान मंदिर बघा दिसेल तिथं गाढवच गाढवं, कारण किल्ल्यावर काम एकदम जोरात चाललंय संवर्धनाचं, दगडी वगैरे गाढवं. तर किल्ल्यावर बऱ्याच ठिकाणी अशी किल्ल्याची कामं चाललेली आहेत, बहुतेक त्यासाठीच त्या गाढवांना दगड वाहण्यासाठी वगैरे किल्ल्यावर आणत असतील. चांगलं आहे किल्ला, आपल्या महाराष्ट्रातली सर्व किल्ल्यांची कामं अशी झाली पाहिजेत. किल्ल्यावर डायरेक्ट आकाशवाणी साताराचं ऑफिस का काय FM transmitter किल्ल्यावरच. किल्ल्यावरच आपल्याला एक बहुतेक हे पोलीस स्टेशनसारखं टाईपच आहे, जुनं पुराणं, ते बघायला भेटतं. आणि एक आनंद वाटतो की आपल्या किल्ल्यावर तर बघा संवर्धनाचं काम एक म्हणजे एकदम जोरात चाललं आहे. असं काम प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक किल्ल्यांच्या सरकारनं आदेश काढलेच पाहिजेत. आणि गड किल्ले हेच आपले हिस्ट्री आहे आणि हा इतिहास आपल्याला जपायचा आहे. किल्ले संवर्धनाच्या कामावरनं एकच मला सांगायचं आहे, जर आपण किल्ले जपले तरच ते आपल्या पुढच्या पिढीसाठी लाभदायक ठरणार आहे, नाहीतर कोणालाच काय कळणार नाही किल्ले काय असतात काय काय असतं. श्री मंगळ किल्ले अजिंक्यतारा श्री मंगळाई देवी मंदिर. चला मंदिर बघू. तर आता आपण आहे राजसदर, बघू शकता राजसदर श्रीमंत नाणे टंकसाळ.
राजसदर. तर आता आपण आहे राजसदर आणि नाणे टंकसाळा. तर बघू शकता राजसदर म्हणजे जिथं न्यायनिवाडा वगैरे ज्या काही गोष्टी व्हायच्या. तर मी चॉकलेट काढल्या बाहेर. पवित्र जागा आहे ही एकदम, जिथं न्यायनिवाडा व्हायचा तीच ही राजसदर बघू शकता. आणि इथं तुम्हाला वाड्याचे काय जुने अवशेष बघायला भेटतात. काय खूप वर्षाचं झाल्यामुळे इमारत ही एकदम कोसळलीच पूर्ण. हे दिसतंय सगळं सगळं हे राजसदर आहे, जिथं न्यायनिवाडा व्हायचा किंवा त्यांचं राजवाडा वगैरे, तर सगळंच पडलेलं आहे. अशी ही मोठी राजसदर आहे. तर चला पुढे पुढे जाऊया. बघू शकता राजसदर अख्खी अख्खी दिसते का ते सगळी अशी राजसदर. आणि इकडं Satara नाणे टंकसाळ बघू काय हे बघा, अशी छोटीशी खोली बहुतेक काय आहे काय अंदाज नाही, एकदम छोटीशी खोली आहे बघा. याचा काय अंदाज नाही आहे काय कशासाठी वापरण्यात येत असेल. किंवा हे बघू शकता. तर हे पण बघा, अशी छोटीशी खोली आणि इकडे बहुतेक ह्या रूमच असणार काहीतरी. हे बघा हत्तीचे नक्षी वगैरे. हे बघा, हे आहे नाणे टंकसाळ. नाणे टंकसाळ बघा, बघू शकता. म्हणजे जिथं किल्ल्याचा पाणी साठा, अख्खा पाणी इथं स्टोअर करत असतील बहुतेक ते. आणि हे एक असं दोन दोन टाके आहेत बघा, पिण्याचं पाणी स्टोअर करण्यासाठी हे वापरत असतील त्या काळी नाणे टंकसाळ. तर तुम्ही बघू शकता किल्ल्याचं पाणी साठा, म्हणजे हे तळ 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 टाईप आहे, तळ टाईप दिसतंय. किल्ल्याचा पूर्ण पाणी साठा असणार आहे. किल्ला. तर गाईज आपण आता ब्लॉगचा शेवट करत आहे. पाऊस येण्याचे कारण किल्ल्यावर भरपूर काही एक्सप्लोर कराय. तर चला गाडीकडे जाऊया, गाडीकडं. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन जागेवर, नवीन ठिकाणी. आता शिक एक्सप्लोअर करायला सुरुवात आहे आपली. तर बाय.